नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की काम व काळ यावरचे आपण काही एक्झाम्पल पाहणार आहोत. त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो time&work असं सुद्धा आपण म्हणतो. तर बघा, याच्या आधी सुद्धा आपले हे व्हिडिओ आहेत आणि सर्व याची बेसिक माहिती त्या मागील व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ नसतील बघितले तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ नक्कीच बघून घेऊ शकता. तर बघा, आता आपण या व्हिडिओमध्ये काही वेगळे एक्झाम्पल पाहणार आहोत, पण त्यापूर्वी तुम्हाला एकदम सोपं एक उदाहरण घेतलेलं आहे मी आणि मग पुन्हा आपण थोडीशी वेगळी वेगळी एक्झाम्पल घेणार आहोत. तर बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे मी या एक्झाम्पलची माहिती तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे सांगणार आहे. बघा, इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे पी क्यू आर अनुक्रमे एक काम वीस, तीस आणि साठ दिवसात करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात हे आपल्याला शोधून काढायचं आहे. तर बघा, तुम्हाला याच्या अगोदर मी अशी एक्झाम्पल घेतलेली आहेत आणि तुम्हाला मी लाडूचं उदाहरण दिलं होतं. बघा आता पी क्यू आणि आर म्हणजेच पी आपलं काम वीस दिवसात करतो, त्यानंतर क्यू आपलं काम तीस दिवसात करतो आणि आर आपलं काम साठ दिवसात करतो. तर काय सांगितलं, जर हे तिघे मिळून जर या तिघांनी एकत्र काम केलं तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल हे आपल्याला काढायचंय. आता बघा, अगोदर आपल्याला या संख्यांचा लसावी काढावा लागतो आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की लसावी एकदम सोप्या ट्रिकने कसा काढायचा तो सुद्धा माझा व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही नक्कीच बघू शकता. आता बघा, यामध्ये सर्वात मोठी संख्या आहे साठ आणि या साठला वीसनेही भाग जातो आणि तीसनेही भाग जातो. जर भाग जात नसेल मोठ्या संख्येला तर या संख्येची दुप्पट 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 आपल्याला करायची असते. जोपर्यंत या तिन्ही संख्यांनी त्या संख्येला भाग जात नाही तोपर्यंत आपल्याला या संख्येची दुप्पट करत जावं लागतं आणि मग आपल्याला लसावी मिळतो. आता या संख्यांचा लसावी आहे साठ, हे आपण शॉर्ट ट्रिकने काढलेलं आहे. बघा, साठ आहे लसावी. हे साठ म्हणजेच काय आहे माहितीये का? हे साठ म्हणजेच लसावी नाहीये. तर तुम्हाला मी इथं उदाहरण दिलं होतं लाडूचं. हे साठ म्हणजेच लाडू आहेत असं समजा. हे साठ लाडू आहेत आणि हे साठ लाडू पी हा वीस खातो, क्यू हा तीस खातो आणि आर हा साठ खातो. पण जर या तिघांनी मिळून हे साठ लाडू खाल्ले तर ते किती दिवसामध्ये खातील हे आपल्याला काढायचंय. तर बघा, आता पी हा वीस लाडू खातो म्हणजेच तो दररोज किती लाडू खातो हे आपल्याला काढायचंय अगोदर. आता बघा, वीस ने आपण साठ ला भाग देऊ तर वीस त्रिक साठ होतात, म्हणजेच पी हा दररोज तीन लाडू खातो. दररोज किती लाडू खातो तर दररोज तो तीन लाडू खातो. त्यानंतर क्यू किती लाडू खातो बघा, आपण तीस ने साठ ला भाग देऊया.
तर तीस दोन्ही साठ होतात, म्हणजेच क्यू हा दररोज दोन लाडू खातो. क्यू हा दररोज दोन लाडू खातो. आता राहिला आर. आर म्हणजेच हा साठ. साठने आपण जर या साठला भाग दिला तर साठ एक्के साठ होतं, एक येतं इथं, म्हणजेच क्यू आर जो आहे तो दररोज एक लाडू खातो. दररोज किती लाडू खातो? एक लाडू खातो. तुम्हाला हे मुद्दामहून लाडूचं उदाहरण दिलेलं आहे, कारण हे साठ म्हणजे काय आहे, आपलं एकूण काम आहे, हा लसावी आहे, हे सगळं त्यांचं काम आहे. पण इथं आपण मुद्दाम लाडूचं उदाहरण घेतलं, कारण असं एक्झाम्पल घेतलं की आपल्याला पटकन समजतं. आता बघा, या सगळ्याचे आपण टोटल मारूया, तीन, चार, पाच आणि सहा, म्हणजे दररोज हे तिघे मिळून सहा लाडू खातात. पी दररोज तीन लाडू खातो, क्यू दररोज दोन लाडू खातो आणि आर हा दररोज एक लाडू खातो आणि तिघे मिळून दररोज सहा लाडू खातात. तिघे मिळून दररोज सहा लाडू खातात. आता आपल्याला काय सांगितलंय, हे साठ जे आहे ना, साठ, या साठला, या लसावीला आपल्याला जर या तिघांनी मिळून काम केलं तर ते काम किती दिवसामध्ये पूर्ण होईल हे आपल्याला काढायचं आहे. मग दररोज तिघे मिळून सहा लाडू खातात म्हणून आपल्याला त्या सहाने या साठला भाग द्यायचा आहे. सहा एके सहा आणि साईन दहा साठ, आणि हेच आपलं उत्तर आले. जर तिघांनी मिळून काम केलं तर ते काम दहा दिवसात पूर्ण होणार आहे. दहा दिवसात ते काम पूर्ण होणार आहे आणि हेच आपलं उत्तर आले. तर अशा प्रकारे आपण शॉर्ट ट्रिकने आपण याचे सुद्धा अँसर आपण पटकन काढू शकतो. त्यामुळे तुम्हाला एकदम सोपं उदाहरण पहिल्यांदा घेतलं मी. आता आपण थोडंसं अवघड उदाहरण घेऊया. बघा, आता इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे, राम एक काम तीस दिवसात करतो व श्याम तेच काम वीस दिवसात करतो. श्यामने दहा दिवस काम केले व तो निघून गेला, तर उरलेले काम राम किती दिवसात पूर्ण करेल? तर याचं आपल्याला उत्तर काढायचं आहे. जे आपण मगाशी प्रोसेस केली ती सुद्धा आपल्याला इथं करायची. बघा, राम आपलं काम किती दिवसामध्ये करतो, तर तीस दिवसामध्ये करतो आणि श्याम आपलं काम वीस दिवसामध्ये करतो. तर आता आपल्याला हे पुढचं काही लगेच बघायचं नाही, अगोदर आपण यांचं लसावी काढून घेऊया. बघा, राम हा तीस दिवसामध्ये काम करतो, श्याम वीस दिवसामध्ये काम करतो. आता याची मोठी संख्या आहे तीस, मग तीसला काही वीसने भाग जातो का, तर नाही जात. मग आपल्याला तीसची दुप्पट करावी लागेल. तीसची दुप्पट आहे साठ आणि साठला साठला तीसनेही भाग जातो आणि वीसनेही भाग जातो, म्हणजेच एकूण लाडू साठ आहेत असं समजू आपण. आता राम एका दिवसाला लाडू किती खातो बघूया. बघा, तीस दोन्ही किती होणार, तीस दोन्ही साठ होणार, म्हणजे दररोज तो दोन लाडू खातो.
कोण खातो? राम. आणि हा जो श्याम आहे तो बघा वीस, आपण या साठला वीसने भागूया, वीस त्रिक साठ होणार, म्हणजे तीन लाडू कोण खातो दररोज? तर श्याम हा दररोज तीन लाडू खातो. आणि श्यामने काय केलं की दहा दिवसच फक्त काम केलं आणि तो निघून गेला. फक्त दहा दिवस काम करून निघून गेला. मग तो दररोज जर तीन लाडू खात असेल तर त्याने या दहा दिवसामध्ये किती लाडू खाल्ले त्याचा आपण गुणाकार करूया. बघा, तो फक्त दहा दिवस काम करून निघून गेला, मग तो दहा दिवसामध्ये त्याने तीन लाडू खात असेल तर त्या तीनने आपण दहाला गुणूया आणि दहा त्रिक तीस होतात, म्हणजेच त्याने दहा दिवसामध्ये तीस लाडू खाल्ले. बघा, त्याने दहा दिवसामध्ये तीस लाडू खाल्ले, म्हणजेच या साठ लाडू मधले जर आपण तीस मायनस केले तर तीसच उरले ना, फक्त तीसच उरले. मग हे तीस लाडू खायला रामला किती दिवस लागतील? प्रश्न काय आहे, उरलेले काम राम किती दिवसात पूर्ण करेल? म्हणजेच रामला हे तीस लाडू खायला किती दिवस लागतील? तर एकदम सोपं आहे. बघा, आता आपण जरा हे पुसून टाकू. आता फक्त तीस उरलं. बघा, आता राम एका दिवसाला लाडू किती खातो? तर तो दोन लाडू खातो एका दिवसाला. मग आपण या दोन ने तीस ला भाग देऊया. बे एक्के बे, बे एक्के बे, इथं एक उरला आणि बे पंचे दहा, म्हणजेच त्याला काय होईल की ते तीस लाडू त्याला खायला पंधरा दिवस लागतील, म्हणजेच ते उरलेलं काम त्याला करायला पंधरा दिवस लागतील. आणि हेच आपलं उत्तर आलेलं आहे. तर ते तीस म्हणजे त्याचं काम पूर्ण त्याला व्हायला पंधरा दिवस लागतील. तर अशा प्रकारे तुम्हाला मी मुद्दाम लाडूचं उदाहरण दिलं, कारण जर उदाहरण हे दिलंय त्यामुळे तुम्हाला ते पटकन समजू शकतं. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा, इथं आपला प्रश्न काय आहे, तेजस पंधरा दिवसात व लखन तीस दिवसात एक काम पूर्ण करतो. लखनने पाच दिवस काम केले व निघून गेला. नंतर तेजस येऊन चार दिवस काम करून निघून गेला. तर लखन किती दिवसात काम पूर्ण करेल? इथं काम लिहायचं राहिलंय. लखन किती दिवसात आपलं काम पूर्ण करेल, तर ते आपल्याला काढायचं आहे. अगोदर आपण तेजसचं लिहूया काम. तेजस हा पंधरा दिवसात काम त्यानं केलेलं आहे. लखनने किती केलं? तर लखनने केलं तीस दिवसामध्ये. आता आपल्याला पुढचं काही लगेच काढायचं नाहीये. अगोदर आपल्याला या संख्येचा लसावी काढू आपण. आता मोठी संख्या तीस आहे आणि तीस ला पंधराने भाग जातो, त्यामुळे तीस हा आपला लसावी आहे, म्हणजेच तीस हे आपले एकूण लाडू आहेत. आणि ते तीस लाडू हे दोघे दररोज किती खातात ते आपण अगोदर काढूया. बघा, तेजस पंधराने आपण तीस ला भाग देऊ, पंधरा दोन्ही तीस. तेजस हा दररोज दोन लाडू खातो.
आणि लखन हा तीस एके तीस दररोज एक लाडू खातो, दररोज एक लाडू खातो. आता बघा प्रश्न पुढचा काय आहे बघा, लखनने पाच दिवस काम केले व निघून गेला. म्हणजे लखनने दररोज लखन एक लाडू खातो, मग त्याने पाच दिवसामध्ये किती लाडू खाल्ले ते आपण काढूया. बघा पाच गुणिले एक जर आपण केलं तर पाच एके पाच, म्हणजेच त्याने पाच दिवसामध्ये पाच लाडू खाल्ले, बरोबर. त्यानंतर बघा तेजस येऊन चार दिवस काम करून गेला. आता तेजसने चार दिवसामध्ये किती लाडू खाल्ले? दररोज तेजस दोन लाडू खातो, मग त्याने चार दिवसामध्ये किती लाडू खाल्ले? तर चार गुणिले दोन करू आपण, चार दोन्ही आठ झाले, बरोबर, चार दोन्ही आठ झाले. आता बघा दोघांनी मिळून किती लाडू खाल्ले? तर दोघांनी मिळून आठ आणि पाच तेरा लाडू खाल्ले. म्हणजे तीस लाडू मधले दोघांनी मिळून तेरा लाडू खाल्ले. जर आपण तीस वजा तेरा जर आपण केलं तर किती येणार? सतरा येणार. किती येणार? सतरा येणार. आणि आपला प्रश्न काय आहे तर लखन किती दिवसात काम पूर्ण करेल असा प्रश्न आहे. आता लखन दररोज एक लाडू खातो, मग जर आपण या सतराला भागिले एक केलं तर आपलं उत्तर किती येणार आहे? आपलं उत्तर किती येणार आहे? तर सतराच आपलं उत्तर येणार आहे. म्हणजेच लखन ते काम सतरा दिवसामध्ये पूर्ण करेल, तर हे आपलं उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपं आहे मित्रांनो, जर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघितला तर तुम्हाला हे पटकन समजून जाईल. आता आपण शेवटचं उदाहरण बघूया. बघा आता आपला प्रश्न काय आहे, पी एक काम दहा दिवसात व क्यू तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, दोघांना मिळून त्या कामाचे दोनशे बावीस रुपये मिळतात, तर प्रत्येकाचा वाटा किती? आता बघा हे जे दोनशे बावीस रुपये आहेत तर त्यामध्ये पी हा दहा दिवसात काम करतो आणि तेच काम तेच काम क्यू हा वीस दिवसामध्ये करतो, तर दोघांना ते दोनशे बावीस रुपये आपण कसे वाटून द्यायचे ते आपल्याला उत्तर काढायचं आहे. पण अगोदर आपली जी प्रोसेस आहे ती आपण करूया. बघा एका साईडला आपण पी लिहायचं, एका साईडला आपण क्यू लिहायचं. प्रश्न कोणताही येऊ दे, इथं आपल्याला काही घाबरून जायचं काम नाहीये. आपण त्यांचा अगोदर लसावी काढायचा आहे, एकदम आपल्याला सोपं जातं. बघा पी दहा दिवसात काम करतो आणि क्यू जो आहे तो वीस दिवसात काम करतो. आता यांचा अगोदर लसावी काढायचा आपल्याला. मोठी संख्या आहे वीस आणि वीस ला दहा ने भाग जातो, त्यामुळे लसावी असणार आहे वीस, म्हणजेच आपले लाडू असणार आहेत वीस.
आता बघा, दहा ने वीस ला भाग देऊया. दहा दोन्ही वीस, म्हणजे पी हा दोन लाडू प्रत्येक दिवसाला खातो, म्हणजे दररोज तो दोन लाडू खातो. आणि क्यू हा वीस एक्के वीस दररोज एक लाडू खातो, दररोज तो एक लाडू खातो. आता आपल्याला काय करायचंय बघा, आता आपल्याला हे जे दोनशे बावीस आहेत ते दोनशे बावीस आपल्याला त्या दोघांना आपल्याला वाटून द्यायचे. मग आपण इथे दोनशे बावीस लिहूया, बरोबर. हे जे आहे दोन आणि एक ते आपण दोनास एक याप्रमाणे लिहू, दोनास एक याप्रमाणे लिहू. आपल्याला या दोन्हीचा अगोदर विभाजन करावं लागेल. म्हणजे आपण काय करूया, दोन आणि एक ची अगोदर बेरीज करूया. दोन आणि एक तीन होणार आणि आपण त्या दोनशे बावीस ला तीन ने भाग देऊया. बघा, तीन एके तीन, तीना सत्ते एकवीस, एक राहिला आणि तिन्ही चौक बारा, एकूण झाले चौऱ्याहत्तर. एकूण काय झाले? उत्तर आपल्याला एकूण चौऱ्याहत्तर. आता आपण काय करूया, हे चौऱ्याहत्तर गुणिले दोन करायचं आणि चौऱ्याहत्तर गुणिले आपण एक करायचं, आपल्याला आपलं उत्तर मिळून जातं. बघा, प्रत्येकाचा वाटा काढायचा आपल्याला. बघा, चौऱ्याहत्तर गुणिले दोन, दोन का केलं आपण, कारण पी हा दररोज दोन लाडू खातो. अगोदर आपण त्या पी ला किती पैसे द्यायचे ते बघूया आणि क्यू हा दररोज एक लाडू खायचा, म्हणून आपण चौऱ्याहत्तर गुणिले एक करायचं आणि मग हे पैसे असणार आहेत पी चे, हे पैसे असणार आहेत क्यू चे. दोघांनाही आपण वाटून दिले पाहिजेत ना. तर बघा, चार दोन्ही आठ झाले, सात दोन्ही चौदा झाले, एकशे अठ्ठेचाळीस रुपये हे पी ला मिळतील. त्याचप्रमाणे बघा, चौऱ्याहत्तर एक्के चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर रुपये हे क्यू ला मिळतील. जर आपण यांची टोटल मारली तर बघा, आठ आणि चार बाराशे दोन, एक हातचा आला, सात आठ आणि हे चार पुन्हा बाराशे दोन, एक हातचा आला आणि बावीस, बरोबर दोनशे बावीसचं आपण असं विभाजन केलेलं आहे. तर पी ला मिळतील एकशे अठ्ठेचाळीस रुपये आणि क्यू ला मिळतील चौऱ्याहत्तर रुपये. जर तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न आला तर तुम्ही त्याचं उत्तर अशा प्रकारे लिहू शकता. चला तर मग, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.